आमदार महेंद्र थोरवे यांचा करिश्मा कायम. कर्जत-खालापूर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे 5761 मताधिक्याने विजयी. महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबरला मतदान झाले. त्यानंतर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाली. या विधानसभा निवडणुकीत कर्जत-खालापूर 189 मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळाली. या मतदारसंघात एकूण 3,18,742 मतदार असून त्यापैकी 2,40,010 मतदारांनी मतदान केले. या तिरंगी लढतीत महेंद्र थोरवे, सुधाकर घारे व नितीन सावंत यांच्यात लढत झाली. या लढतीत पहिल्या फेरीपासून ते 17व्या फेरीपर्यंत अपक्ष उमेदवार यांनी 915 मतांची आघाडी कायम ठेवली. त्यानंतर 18व्या फेरीपासून ते 20व्या फेरीपर्यंत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना खोपोली खालापूरमधून आघाडी मिळाली आणि ती शेवटपर्यंत टिकून राहिली. यामध्ये महेंद्र थोरवे यांना 94,511 मतदान झाले. तसेच अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना एकूण 88,750 मतदान झाले. तसेच नितीन सावंत यांना एकूण 48,736 मतदान झाले. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना 5761 मताधिक्य मिळाले व त्यांचा विजय झाला. यावेळी नोटाला 1946 मते मिळाली. या मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. खालापूर व खोपोलीमधील कार्यकर्त्यांनी यशस्वी मेहनत घेऊन आमदार थोरवे यांना विजय मिळवून दिला आहे. खोपोली KP news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.